नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राणी माझी आहे सर्व कलांमध्ये कुशल, तुझ्या येण्यानं झाला एक दिवस एकदम स्पेशल. नवग्रह मंडळात शनीचं आहे वर्चस्व, राणी आहे माझे जीवन सर्वस्व. श्रावण महिन्यात दिसते इंद्रधनुची रंगत न्यारी, राणीच्या साथीसाठी केली लग्नाची तयारी. संसाराच्या सागरात पती पत्नी नावाडी, राणीमुळे लागली मला संसाराची गोडी. भारत देश स्वतंत्र झाला, इंग्रज गेले पळून, राणीचे नाव घेतो जरा पहा मागे वळून. निळाशार समुद्राचा लागत नाही तळ, राणीसोबत स्वप्न पूर्ण करण्यात मिळू देत बळ. नंदनवनात अमृताचे कलश, राणी आहे माझी खूपच सालस. धन्यवाद.